नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
यांचं आज ऑनलाईन आरतीचा कार्यक्रम आपल्या गावामध्ये चालू झालेले आहे. आणि खरंच माझं भाग्य मी मानतो की तुमच्या सर्वांचं दर्शन आज जगद्गुरु माऊलीच्या रूपात किंवा जगद्गुरु माऊलीच्या या आरतीमध्ये तुमच्या गावाल्यांचं, सर्व माता भगिनींचं मला दर्शन झालं. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज खरंच दीपावली आणि दसरा का म्हटलं, कारण साधू संत ज्या ज्या ठिकाणी आले त्या त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र झालं, त्या त्या ठिकाणी भक्तिमय वातावरण झालं. ज्या ज्या साधू संतांनी या पृथ्वी तलावर जन्म घेतला त्या साधू संतांनी एकच केलं, जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. अनेक आपल्या या भारत देशामध्ये, आपल्या या महाराष्ट्रामध्ये अनेक साधू संतांचा जन्म झाला. ज्ञानोबाराय आले, तुकोबाराय आले, एकनाथ महाराज आले, संत गोरोबा काका आले, संत मा सावतामाळी महाराज आले. अनेक साधू संतांनी संतांच्या रूपात देव अवतार कार्य घेतले. नित्य अवतारामध्ये स्वतः भगवंत संतांच्या रूपात येऊन त्या बिघडत चाललेल्या जगाला सन्मार्ग दाखवण्याचं काम ज्ञानोबाराय तुकोबारायांनी केलं. कारण आपल्या भारतामध्ये, आपल्या या भारत भूमीमध्ये, या पृथ्वी तलावर जेव्हा जेव्हा अधर्म माजायला लागला, जेव्हा जेव्हा हिंदू संस्कृती बिघडायला लागली, जेव्हा जेव्हा गो हत्या व्हायला लागली, जेव्हा जेव्हा धर्माला संकट आलं, तेव्हा तेव्हा देवानं अनेक संतांच्या रूपात या पृथ्वी तलावर अवतार घेतले. म्हणूनच आपल्या माता भगिनीच्या कपाळावर कुंकू आहे, आपल्या मंदिरात देव आहे आणि आपण हिंदू म्हणून जगण्याचा अधिकार या साधू संतांनी आपल्याला ज्ञान दिलं. म्हणून आपला हिंदू धर्म आज आपल्या गावामध्ये देवाची भक्ती, गुरुची भक्ती, आपल्याला माता पिता कोण आहेत, आपले मातृ देवोभव, पितृदेवोभव, पत्नी ही घरची लक्ष्मी आहे, पती हा परमेश्वर आहे, हे सांगण्याचं काम कोणी केलं तर या साधू संतांनी केलं. म्हणूनच आपल्या भारतामध्ये आपल्या भारतामध्ये हिंदू संस्कृती एवढी अनमोल आहे, कारण ही हिंदू संस्कृती या बाहेर देशामध्ये नाही. बाहेर देशामध्ये आई आईला आई म्हणत नाही, वडिलाला वडील मानत नाही, आपल्या बाळाला स्तनपान सुद्धा आपली आई करत नाही. पाच वर्षाच्या बोलीवर लग्न होतात, पाच वर्षाच्या नंतर आपली पत्नी दुसऱ्यासोबत लग्न करते, पती दुसऱ्यासोबत लग्न करतो. असे संस्कार बाहेर देशात आहेत आणि ते संस्कार आपल्या देशात यायला लागलेत. म्हणूनच आपल्या गावामध्ये पहिलं कीर्तन प्रवचन आहे म्हटलं तर असं रस्त्यावर थांबत नव्हते, मध्ये येऊन बसत होते. आपल्या गावामध्ये कीर्तन आहे म्हटलं तर बाहेर गावून लोक गाड्या बांधून यायचे आणि कीर्तन ऐकायचे, प्रवचन ऐकायचे, साधू संतांची संगत घ्यायची. कारण ढवळ्या संग पवळा बांधला, वान नाही पण गुण लागला. म्हणून साधू संतांनी हे मंदिरं निर्माण केले आणि या मंदिरामध्ये संस्कार देण्याचं काम केले. आणि तेच संस्कार केंद्र ज्ञानोबारायांनी हरिपाठामधून सांगितलेले आहे, तुकोबारायांनी गाथ्यामधून सांगितलेले आहे, अनेक साधू संतांनी काकड्यामधून आपल्याला उद्बोधन करण्याचं काम साधू संतांनी केलेले आहे. पण हे कुठेतरी संपत चाललंय. आपल्या गावातले मला आनंद वाटला, इथं काकडा हरिपाठ चालू आहे, खरंच टाळ्या वाजवून स्वागत करा त्यांचं. अनेक गावामध्ये भजन बंद झालेले, अनेक गावामध्ये काकडा बंद झाला, अनेक गावामध्ये हरिपाठ बंद झालेले, अनेक गावामध्ये सप्ते बंद झालेले आहेत. आणि ह्या सप्त्यातून, या प्रवचनातून, या कीर्तनातून मातृदेव भव, पितृदेव भव, पती हाच परमेश्वर आहे, पत्नी ही घरची लक्ष्मी आहे, आपला पाठीराखा भाऊ आपलं पाठबळ आहे. रामाची रामायण सांगून भावाचं महत्व सांगितलं जातं या कीर्तनात, या मंदिरात, या प्रवचनात. पंढरपूरचं महत्व सांगून पांडुरंग कशासाठी आला, ज्यांनी आई वडिलांची सेवा केली म्हणून पांडुरंग विटेवर उभा टाकला. हे कुठे सांगतात तर या मंदिरात सांगतात. आणि ह्या मंदिरात हे संस्कार देण्याचं काम पूर्वीपासून चालत आलेले आहे, पण हे संस्कार केंद्र कुठे तर बंद पडत चालले. हे संस्कार केंद्र टिकून राहिलं पाहिजे, हिंदू धर्म टिकला पाहिजे. म्हणून धर्मगुरु जगद्गुरु आज नाणी जेथे जगद्गुरु माऊलीचा जन्म झाला, त्यांनी ह्या धर्माचं काम करतायत. पण आपल्यामध्येच आपल्यामध्येच राजकारण सुरू झालेले. हिंदू धर्म वेगळा, शिवधर्म वेगळा, दत्तपंथ वेगळा. अरे वेगळे देव नाही, देव एकच आहे. फक्त आपलं नजर किंवा आपलं मन वेगळं आहे. देव एकच आहे, परमात्मा परमेश्वर एकच आहे. जसं आपण दररोज कपडे बदलतो तसं देव अवतार कार्य बदलतो. देव अनेक रूपामध्ये आला, देव एकच आहे. देव आणि संत याच्यामध्ये फरक नाही. ज्ञानी याचा राजा गुरु महाराज म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे, जयांची आधारी सोन्याचा पिंपळ अंगी ऐसे बळ रेडा बोले. ज्ञानेश्वर महाराज विष्णूचा अवतार होते. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. कोण होते ज्ञानोबाराय? संताच्या रूपात विष्णू आले होते. आणि असेच संत अनेक रूपामध्ये आले. जेव्हा जेव्हा संत आले तेव्हा संत कळाले नाही. म्हणून तुम्हाला सांगण्याचा तात्पर्य एकच आहे, संत ते साक्षात ईश्वराचा अवतार असतो. आणि तेच ईश्वरी अवतार जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचा जन्म एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी नाणीज गावामध्ये झाला. आणि त्याच जगद्गुरु माऊलीचा.